मराठीमध्ये एक म्हण आहे ना, न बोलून शहाणे. ही जी म्हण आहे मला वाटतं त्यांच्याकडे बघूनच तिचा जन्म झाला असावा. ते काय कमाल करणार तुम्ही बघणार, पण सुरुवातीला त्यांच्या स्वागतासाठी जोरदार टाळ्या.
मित्रो, हे काय कंगवा आहे, कंगवा आहे.
कंगवा.
आणि हे काय
कागद.
कागद आहे. नाही नाही, मला म्हणायचंय ही तुतारी आहे. आता हेच मी काय करतो, समोर ढोलकी तर ठेवले राहत नाही, म्हणून आता फणीवादन पण करायचं आणि ढोलकी वादन पण करायचंय, म्हणून मी आपल्या समोर फणीवादन आणि ढोलकी वादन एकाच वेळेला सादर करतो.
ओ मुग्धाताई, ओ मुग्धाताई, मुग्धाताई तुम्हाला, ओ मुग्धाताई, नाही मी हाक मारते, इकडे इकडे. मुग्धाताई, नाही मी हाक मारते, इकडे आहे मी.
कोण मध्ये बोलतो? हॅलो, नमस्कार मॅम, मीच बोलतो. मी आता तुमच्यासमोर बोललो, पण मी गाणं सुद्धा गाऊ शकतोय. आणि गाण्यामध्ये सहसा तोंड मिटल्यानंतर कृष्ण, इंद्र, दृष्ट, द्र वगैरे असे शब्द येऊ शकत नाहीत तोंड मिटल्यानंतर, ते आपल्यासमोर सादर करतो.
दृष्ट कुणाची लागू नये ग माझ्या राजस गळा, ती सोन्याची आली घटिका ती सोन्याची.
राम कृष्ण हरी गोविंद नाना लाग हाची छंद, राम कृष्ण हरी गोविंद भक्ती व्हावे रात्रंदिन, घडो चित्त हरी चिंतन, राम कृष्ण हरी गोविंद. इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची, हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी. गालावर खळी डोळ्यात धुंदी, ओठावर खुलेला निघलाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, अटक हात मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी येस तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे.
एक मिनिट, काही काही जी अक्षरं आहेत ती बोलताच येऊ शकत. ब हे कसं म्हणणार, ळ हे कसं कसं,
मला जर इथून तिकडे उडी मारायची असेल तर मला तिथून धावत यायला लागतं.
बरोबर.
तसंच त्या ज्या जो शब्द उच्चारता येणार नाही, जो उच्चारायचा आहे त्याच्या आधीच्या शब्दावरती तितकाच जोर द्यायचा की पटकन ते त्याच्यावरती उडी मारता येते अक्षरावरती.
हम्म.
आणि अधिक जास्ती गोष्ट त्याच्यात फायद्याची असेल तर ती म्हणजे प्राणायामामुळे. प्राणायामाचा फायदा याच्यावर अधिक जास्त होतो.
वा वा,
मी असं ऐकलंय की तुम्ही एकदा लबाडी केली होती आणि नवरा बायको बसलेले होते तेव्हा नवऱ्याचा फोन घेतला, उगाच स्पीकर फोनवर टाकतो असं म्हणून तो सायलेंटवर टाकला आणि असंच बाईच्या आवाजात कुठे ती सटवी वगैरे असं काहीतरी बोललात आणि बायकोला संशय आला नवऱ्यावर. आता इथे माझी बायको उभी आहे आणि मी नवरा, तर तुम्ही काय काय केलं तेव्हा?
मोबाईल घेतला, ओके, मी त्यांना सांगतो मला ह्यांचा एक नंबर माहिती आहे, मी पटकन तेवढा नंबर दाबतो आणि शांत, म्हणजे तुम्ही ऐका फक्त, फक्त इथे माझ्यासमोर काय गडबड करू नका.
असं समजा हा मोबाईल आहे हा.
लगेच मी तो दाबला आणि स्पीकर ऑन केला. थोड्या वेळाने बोलायला सुरुवात केली.
हॅलो, हा कुठे आहेस तू? अरे तू बोलत का नाहीयेस? ती सटवी तिथे आहे की काय? हा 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 जाऊ दे, जाऊ दे, मी बोलते, तू असं कर. हम्म हम्म तू असं काय करतो? संध्याकाळी मला जरा भेट भेटून जा, संध्याकाळी येऊन जा. हम्म हम्म.
मकरंद सरांना विचारूया काय वाटलं सर?
गंमत कुठे वाटली मला माहितीये? तुम्ही जेव्हा म्हटलात की हा कंगवा, हा कागद माझ्यासाठी ती तुतारी आहे, आणि तुम्ही ती तुतारी म्हणून तुम्ही म्हणालात आणि झाली, आणि नंतर तुम्ही हसून, म्हणजे तोंडावर हसू, आतमध्ये वेगळं बोलणं चालू, असं दोन्ही कसं, म्हणजे ते मला नाही कळलं. ते कृष्णाची लांब उडी मला कळली, पण हे दोन वेगळे आहे, दोन वेगळे भाव आहेत नाही का? एक लयही वेगळी आहे त्याची, ती कशी काय आणली तुम्ही?
हसताना कसं आहे, आपल्यामध्ये फुफ्फुसात ताकद जास्ती प्राणायामामुळे भरते आणि जेव्हा ओठावर आपल्या दातावर दात जेव्हा घट्ट दाबलेले असतात त्यावेळेला आतमध्ये उड्या मारायला भरपूर मिळतात जिभेला.
ओ, म्हणजे त्याचा तुम्ही उपयोग करून घेतला. अच्छा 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 अच्छा,
हा, पण त्याच्यासाठी एवढी फुफ्फुसात ताकद एवढी असायला हवी की ती प्राणायामाने साध्य होऊ शकते.
काहीतरी वेगळं आहे, खरंच वेगळं आहे. तर अजून छान छान बघायला मिळू.
नक्की सर.
मुग्धा,
<laughs> मला पहिल्यांदा कळेना कोण मला अशी हाक मारतय. मगाशी पण अशी आवाज आला, मला वाटलं जितू तू आतनं काहीतरी माईकवर गंमत करतोयस, पण अ, मला कळेना कोण आहे कोण आहे. Then you very good, एकदम अद्भुत कला आहे तुमची आणि खूप मजा आली. अ, काहीतरी वेगळं, मला वाटलं नव्हतं कंगव्याचा उपयोग असा पण होऊ शकतो. <laughs> तर very nice, very nice, thank you, thank you.
वा, बघूया तुम्हाला पदकं किती मिळत आहेत. मुग्धा,
नऊ पदकं देत.
नऊ पदकं मिळालेली आहेत मुग्धाकडून. मकरंद सर,
आठ मेडल्स.
आठ मेडल्स मिळालेले आहेत, म्हणजे एकूण सतरा मेडल्स तुम्हाला मिळालेले आहेत. वा, धन्यवाद, धन्यवाद.